दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाच्या नवरात्रोत्सवास मोठ्या धार्मिक उत्साहात सोमवारी प्रारंभ झाला. पहिल्या माळेला ज्योतिबा देवाची नागवेली अर्थात विड्याच्या पानातील महापूजा बांधून उंट, घोडे, वाजंत्री, देवसेवक, पुजारीच्या लवेजमेसह निघालेल्या धुपारती सोहळ्यानं घट बसवण्याचा विधी झाला. पहिल्याच दिवशी तेल अर्पण करण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. ज्योतिबा डोंगरावर सोमवारी ज्योतिबाच्या मंदिरात पहाटे 3 वाजता महाघंटेचा नाद करून दरवाजे उघडण्यात आले. पहाटे 4 ते 5 ज्योतिबा मूर्तीची पाद्यपूजा, मुखमार्जन, काकड आरती झाल्यानंतर पहाटे 5 ते 6 पंचामृत महाअभिषेक विधी झाला. सकाळी 6 वाजता घटस्थापनेनिमित्त नागवेली म्हणजेच खाऊच्या पानाची अलंकारी बैठी महापूजा अंकुश दादरणे, आदिनाथ लादे, दगडू भंडारे, विजय भंडारे, प्रल्हाद झुगर यांनी बांधली. पूजेसाठी खाऊची पाने चिकोडी तालुक्यातील खडकलाटचे भाविक आणि प्रयाग चिखलीचे मांगलेकर या भाविकांनी दिली. जरबेरा फुलांची सजावट वाळवा तालुक्यातील आष्टा येथील चव्हाण बंधू यांनी केली होती. सकाळी 9 वाजता ज्योतिबा मंदिरात मुख्य पुजारी विशाल ठाकरे यांच्या हस्ते घट बसवण्याचा विधी झाल्यानंतर इतर देवदेवतांच्या मंदिरातील घट बसवण्यासाठी उंट, घोडे, देवसेवक, वाजंत्रीच्या लव्याजमासह धुपारती सोहळा मार्गस्थ झाला. यावेळी देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे प्रभारी अजित जुगर, मानाचे 10 गावकर, पोलीस पाटील बाळासाहेब कदम पाटील, नवरात्र उपासक, पुजारी सहभागी झाले होते. यमाई तुकाई भावकाई मंदिरात घट बसवण्यात आले. जागोजागी सुगंधी दुधाचे वाटप करण्यात आले. कर्पुरेश्वर तीर्थकुंडात गंगापूजनचा विधी झाल्यानंतर दुपारी 1 वाजता दुपारती ज्योतिबा मंदिरात आल्यावर तोफेची सलामी देऊन अंगारा वाटप करण्यात आला.